हागणदारी मुक्त हंचनाल गाव कागदावर,अर्धे गाव सकाळी रस्त्यावर! सरपंच, ग्रामपंचायत सदस्या समोर लोक खुलेआम जात आहेत उघड्यावर शौचास. पंचायत समिती देवणी येथील गटविकास अधिकाऱ्यांनी त्वरित लक्ष देऊन कार्यवाही करण्याची मागणी. देवणी तालुक्यातील हंचनाल गाव 100% हागणदारी मुक्त झाल्याचे सर्टिफिकेट देऊन गौरविण्यात आले. प्रत्येक घरात शौचालय असूनही अर्धे गाव सकाळी गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्या समोरच शौचास आजूबाजूच्या शेतात, रस्त्यावर जात असून एवढेच नाही तर शौचात जातात आणि येते वेळेस शेतातून जे हाताला लागते ते उचलून घेऊन जात आहेत. या लोकांना ग्रामपंचायत सदस्यांसह सरपंचांचाही पाठिंबा आहे का हा प्रश्न आजूबाजूच्या शेतकऱ्यांना पडत असून मागील काळात अशा बाहेर रस्त्यावर शेतात शौच करणाऱ्यांवर देवणी पंचायत समितीने पथक नेमून कार्यवाही केली होती, पण मागील 4-5 वर्षांपासून हे पथक गायब असल्याने ह्या लोकांचे फावत असून घरात शौचालय असूनही बाहेर शौचात जाणाऱ्या अशा मूर्ख लोकांवर त्वरित कार्यवाही करावी अशी मागणी करण्यात येत आहे.